धुळ्यातील व्यापारी वर्ग आणि नागरिकांसाठी एक महत्त्वाची बातमी. पाचकंदील परिसरातील महापालिकेच्या चारही मार्केटचं लवकरच नूतनीकरण होणार आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. ऐतिहासिक आणि व्यापारीदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या या मार्केटची सध्या दुरावस्था झाली आहे. त्यामुळे व्यापारी व ग्राहकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत होते. याच पार्श्वभूमीवर आमदार अनुप अग्रवाल यांनी महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह चारही मार्केटची पाहणी केली. यावेळी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बाजार समितीचे संचालक महादेव परदेशी, आर्किटेक्ट चंद्रकांत धमने यांसह मान्यवर उपस्थित होते. आमदार अग्रवाल यांच्या पुढाकारानं या मार्केटसाठी नव्या आराखड्याची प्रक्रिया सुरू झाली असून तांत्रिक बाबी, अंदाजपत्रक व नकाशा तयार करण्याच्या सूचना आर्किटेक्टना देण्यात आल्या आहेत. या नूतनीकरणातून भाजीपाला व फळ विक्रेते तसेच इतर व्यावसायिकांना आधुनिक शेड, ओटे आणि सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. त्यामुळे ग्राहकांना एकाच छताखाली सर्व वस्तू सहज उपलब्ध होतील आणि व्यापारास चालना मिळेल. पाहणी दरम्यान आमदार अग्रवाल यांनी व्यापारी व नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अपेक्षाही जाणून घेतल्या आणि लवकरच नूतनीकरणाचं काम होणार असल्याचं आश्वासन दिले.
हा, आणि कोणी टॅक्स भरत
इकडून जा भाऊ
वासा जा ना, जा ना, जा ना. जा ना बाबा.
सुविधा सर्वांना पाहिजे. चार जाता आग लागून गेली या मार्केटला, फायर फायटर घुसायला जागा राहत नाही. तर हाही तसाच basement, first floor, second floor, third floor,
Yes.
हे ताबडतोब सर्व मोजायला लावा.
हे सर मोजून घेतो पुढे खालचं वरचं
ये जाने बाजार में भी ले लो ना, ऐसे ही ले लो.
पोट माया करून घ्या, म्हणजे ते सामान ठेवायला त्यांना.
त्यांना सामान ठेवायला जागा होईल आणि तेवढं रेडी रेकनर ज्याला नाही भरायचं तो घरी बसून जातो. चालू होतं. आता हा पण आपला प्लॅस्टिक आणि कपडा मार्केट आहे, पण ठीक आहे, जुते बिते वाले जे बसलेत ते बघू नंतर काय करायचं. पण आता यांचे सर्व दुकानं आहेत तसेच दुकानं, त्याच्यावर त्याच्यावर आणि त्याच्यावर हे सर्व अतिक्रमण आहे.
हे भाजी मार्केटला पॅरलेल आहे, तर खरं आहे, ही भिंत आणि मार्केटची भिंत.
तर याला आपण व्यवस्थित मोजून घ्या, एक करून टाकू. धान्य आणि भाजी एकत्र करून टाकू, धान्य आणि कपडा मार्केट.
एकाच एकाच विंगमध्ये थांबले साहेब, बरं का, एकाच विंगमध्ये एकच करून द्यायचं.
हा, मागच्या साईडला धान्य घेऊ.
हम्म.